दूरदर्शनची निर्मिती असलेल्या स्वातंत्र्यलढ्यातील अनाम वीरांच्या जीवनचरित्रावर आधारित स्वराज- भारत के स्वतंत्रता संग्राम की समग्र गाथा या मालिकेचं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत OTT मंचावर म्हणजेच ॲमेझॉन प्राईमवर प्रसारण करण्यात आलं. मुंबईत या मालिकेचं विशेष स्क्रीनिंग आयोजित करण्यात आलं होतं. ही मालिका दूरदर्शनचं नवं रूप दर्शवते असं सांगत या मालिकेतून युवा पिढीला स्वातंत्र्यलढ्यात प्राणाची आहुती दिलेल्या तरीही इतिहासात स्थान न मिळालेल्या स्वातंत्र्यवीरांची ओळख होईल असं ठाकूर म्हणाले. या स्वातंत्र्यवीरांनी ज्या संकल्पनेसाठी बलिदान दिलं त्यांची ही स्वप्न सत्यात उतरवण्याचा प्रयत्न मोदी सरकार करत असल्याचं देखील ठाकूर यांनी सांगितलं.
दूरदर्शन द्वारा निर्मित ऐतिहासिक धारावाहिक स्वराज भारत के स्वतंत्रता संग्राम की समग्र गाथा अब Amazon prime video पर उपलब्ध है. मैं चाहूंगा कि आप सब लोग इसका आनंद उठाएं. स्वराज इन्हीं अनगिनत वीरों और वीरांगनाओं, उनके अदम्य साहस की कहानी. मित्रों, दूरदर्शन और आकाशवाणी ने अनेक प्रकार के कार्यक्रमों के माध्यम से समय समय पर देश को झकझोरने और भावनाओं के चैनलाइज करने का काम किया. असल मायने में देखा जाए तो भारत के भाव की अभिव्यक्ति आकाशवाणी और दूरदर्शन से बेहतर शायद ही कोई और जान सकता.
काही घटकांकडून देशात आज दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या मालिकेच्या माध्यमातून देशात असलेल्या हीनभावनांना मुळापासून उन्मळून काढणं आणि भारताला सक्षम करण्याचा उद्देश आहे असंही ठाकूर यांनी सांगितलं. या माध्यमातून सरकार मनोरंजन क्षेत्रात समर्थ भूमिका बजावत आहे, तसंच कंटेंट क्रिएटर्सचा देखील प्रचार करत आहे असं देखील त्यांनी सांगितलं. आपली संस्कृती आणि इतिहास जगासमोर आणण्याची आपल्याकडे संधी असल्याचं ठाकूर म्हणाले. दरम्यान स्वराज ही दूरदर्शनची प्रेरणादायी आणि लोकप्रिय मालिका OTTच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांपर्यंत, विशेषतः तरुणांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे असं प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी यावेळी सांगितलं. या दिशेनं ॲमेझॉन प्राईमशी करार करून OTTवर ही मालिका प्रसारित करत असल्याचं द्विवेदी यांनी यावेळी सांगितलं. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जीवनावर आधारित सरदार the game changer he TV मालिका लवकरच दूरदर्शनवर प्रसारित होणार आहे अशी माहितीही यावेळी प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत दिली.
प्राप्ति के लिए काम किया, लेकिन कहीं इतिहास के पन्नों में खो गए. ऐसे लोगों को फिर आज हम जाने जो वीरता, साहस और देश प्रेम उन्होंने दिखाया, उसे हम फिर अपने दर्शकों के सामने और विशेष रूप से जो आज की पीढ़ी है उनके सामने लाए। इन उद्देश्यों से प्रेरित होकर ये कार्यक्रम तैयार किया गया.